आमच्या या मुक्काम पोस्ट झरेवाडी हॉटेलमध्ये आपणा सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. पिंजरी घर आहे, ओटी पडवी अशा पद्धतीची बैठक व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. कोकणामध्ये माशा मासे, कोकण म्हटलं की मासे हा विषय प्रसिद्ध आहे, पण
हे बघा, ही आपली व्हेज थाली. हम्म. ही कसली वाटाण्याची भाजी आहे ना, हे डाळ आहे. matan thali आपली आलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वडे आहेत, सोलकढी, मटन ग्रेव्ही, सुका वडे आहेत. आणि आता हे टेस्ट टेस्ट चांगली आहे. नमस्कार मित्रांनो, मी संजय संजय सावंत या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, मी आज आलो ह्या रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये आपल्याला आपण एका हॉटेलला आता जेवायला आलेलो आहे. तर त्या ठिकाणी हॉटेल आहे मुक्काम पोस्ट झरेवाडी. या हॉटेलला आपण आज जेवायला आलेलो आहे. तर हे हॉटेल जे आहे त्याला म्हणजे गाव गावच्या ठिकाणी गावच्या घराचं कसं फिलिंग जे असतं त्याप्रमाणे हे हॉटेल आज इकडे बनवलेलं आहे. तर आपण आज ह्या हॉटेलला पाहणार आहोत, आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे ते मेनू आहेत ते पण पाहणार आहोत. आणि हॉटेलला आता जे आम्ही ऑर्डर देऊन जेवायला मागवणार आहोत तर ते तो पण तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, आपण जर चॅनलला नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन हे नक्कीच दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले पण नोटिफिकेशन होईल. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे आहे हॉटेल मुक्काम पोस्ट झरेवाडी. आणि बघा, हे हॉटेल आपलं जसं गाव गावाच्या ठिकाणी जे घर असतं त्याप्रमाणे हे हॉटेल आहे. तर आपण आतमध्ये जाऊन पण पाहणार आहोत आतमध्ये कशा प्रकारे यांनी सजवलेलं आहे. तर हा आतमध्ये पूर्ण गावात जाणारा हा इकडे एक रोड आहे इकडे. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी हा जो इकडून समोर जो आहे हा इकडून मुंबई गोवा रोड आहे, जवळच आपलं जे हातखंबा पाली हा हे ठिकाण आहे. आणि आपण आता ह्या हॉटेलमध्ये जाणार आहोत. हे बघा, बाहेर जे आहे तर नांगराला जे नांगर जो वापरतात भात तो हा इकडे नांगर आहे. मस्तपैकी इकडे रोड चांगली केलेली आहे इकडे. आणि इकडे भारतीय बैठक जर आपल्याला करायची असेल तर ती भारतीय बैठक पण आपण करू शकतो. हे बघा, या ठिकाणी पाटवर लावलेले आहेत बसायला, सतरंजरी आहे.
आणि ह्या ठिकाणी बसायला टेबल वगैरे आहेत, बसून जेवू शकतो आपण. तर मित्रांनो, हा त्यांचा मेनू आहे. सकाळी नाश्तापासून जे असतं जेवणापर्यंत या सर्व. तर मित्रांनो, आपण आज मुक्काम पोस्ट झरेवाडी या हॉटेलला इकडे आलेलो आहे. हे आपल्या रत्नागिरीमध्ये हॉटेल आहे. त्या हॉटेलचे ओनर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव गिरीश प्रभाकर शितप.
हो,
मी झरेवाडीतलाच आहे आणि आमच्या या मुक्काम पोस्ट झरेवाडी हॉटेलमध्ये आपणा सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर हे हॉटेल म्हणण्यापेक्षा आमच्या कोकणातील ग्रामीण भागातील पिंजरी घर आहे. ओटी पडवी अशा पद्धतीची बैठक व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. पहिल्या ज्या जुन्या काळामध्ये कोकणामध्ये ज्या पद्धतीची घरं असायची, ज्या पद्धतीचं आदरातिथ्य केलं जायचं, तर ते सगळी पद्धत, ते सगळं आदरातिथ्य आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काळाच्या ओघात कुठंतरी मागे पडत चाललं आहे किंवा लुप्त होत चाललेलं आहे आणि हे टिकवण्याच्या दृष्टीनं हे भविष्यात आपल्याकडून आपल्या पुढच्या पिढीलाही कळलं पाहिजे.
बरं
जे कोकणातलं ग्रामीण भागामधलं जे आदरातिथ्य आहे हे कसं होतं, कसं केलं जायचं, इथले पदार्थ कुठचे आहेत. आज अनेक पदार्थ पंजाबी डिशेस, गुजराती डिशेस आपण आवडीनं खात असतो, पण कोकणामध्ये माशा मासे, कोकण म्हटलं की मासे हा विषय प्रसिद्ध आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक काही असे पदार्थ आहेत जे गावामध्ये गावातल्या पद्धतीनं बनवले जातात आणि ते अतिशय सुंदर, तेवढेच पौष्टिक आणि सात्विक आहेत.
बरं.
आणि ते पदार्थ आम्ही या ठिकाणी त्या पद्धतीने बनवून आम्ही आमच्या खवय्यांपर्यंत देतोय. तर आमचा हा प्रयत्न आहे. तर आपण या आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्या आणि आमचे हे सगळं कोकणातील ग्रामीण भागातलं आदरातिथ्य, ग्रामीण भागातलं हे हॉटेल आपण सर्वांनी नक्की आजमावा असं मी या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. खूप खूप धन्यवाद.
दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर थोडं सांगा ना.
आमचा नंबर आपण नोट करून घेऊ शकता, eight triple nine five double six four two nine.
हे आहे नाचणीचं आंबील. हे आपल्याला सुरुवातीला हे पियाला वरती देतात.
पावसात ना हिरवगार होते हे असं गरम
हां
कधी पण.
हां, ओके, घ्या. हे बघा, ही आपली व्हेज थाली. हां, व्हेज थालीमध्ये अजून एक, हां, ओके, तीन प्लेट आपल्या व्हेज थाली आली आहे. आता आपली एक matan thali यायची राहिलेली आहे. व्हेज थालीमध्ये काय काय आहेत बघूया. भाज्या, ही कसली वाटाण्याची भाजी आहे ना, हे डाळ आहे, हे काय बघा, हे जरा हे करा, ह्याच्यात काय दिले,
चणे.
चण्याची आमटी. ओके ओके, एक मिनिट. हां, आणि आपली आली matan thali आपली आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वडे आहेत, सोलकढी, मटन ग्रेव्ही, सुका मटन आणि
हो, डांगर आहे.
काय?
रस्सा.
डांगर आम्ही आहे.
मला पण अंग.
राईस फक्त यायचा राहिलेला आहे.
वांगर पण नाही खाणार.
हो. हम्म.
हे हे आपली matan thali किती? साडेतीनशे. ओके. आणि ही व्हेज थाली एकशे एकशे सत्तर. व्हेज थाली एकशे सत्तर.
सोलकढी मिळणार याच्यात? सोलकढी याच्यात, सोलकढी आहे, डाळ, वडे, उत्तम असे वडे, खूप छान छान आणि टेस्ट चांगली आहे खूप.
तर मित्रांनो बघा, हे व
हां.
वडे आहेत आणि आता हे वडेपैकी मी आता टेस्ट करणार आहे. गाव गाव गावचं पाणी जे असतं ना, त्याच्यामुळे या मटणाची जी टेस्ट आहे आणि तो मसाला वापरलेला आहे, त्याच्यामुळे चव पण त्याला चांगली आहे.
काय तुला म्हणजे मला ते
मस्त टेस्ट आहे. मित्रांनो, आता हे सर्व जेवण मी संपवत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब, चॅनल नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
<clears throat> तसंच मित्रांनो, तुम्ही इकडे कोकणामध्ये आलात तर हातखंब्यापासून एक दोन किलोमीटर अंतरावरच हे झरेवाडी म्हणून आहे. तर झरेवाडी इकडे तुम्ही रोड पण थोडंसं आतमध्ये आहे, एक पन्नास मीटरचं अंतर आहे. तर नक्कीच या हॉटे म्हणजे घरची जे जेवणाला टेस्ट आपल्याला घ्यायची असेल तर नक्कीच या हॉटेलला भेट द्या. मुक्काम पोस्ट झरेवाडी. तर धन्यवाद मित्रांनो.